NANDED जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील मौजे रेणापूर येथील भालेराव कुटुंबीय तेलंगणा राज्यातील आपल्या एका नातेवाईकांच्या मुलाचा वाढदिवस साजरा करून चारचाकी वाहनाने उमरी मार्गे गावी परत येत होते. परत येत असताना भोकरजवळील मोघाळी गावाजवळ येताच चालकाचा अचानक ताबा सुटला. त्याच्या चारचाकी वाहन एका नाल्यावरील पुलाचा संरक्षण कठडा तोडून खोल पाणी असलेल्या नाल्यात पडून एकाच कुटुंबातील सख्ख्या तीन जावांचा आणि दोन लहान मुलांचा असे एकूण पाच जणांचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी मध्यरात्री घडली. अपघात होताच अपघातातील लोकांनी आरडाओरड केल्याने रात्रीला पिकांच्या देखरेखीसाठी असलेल्या शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि लवकरात लवकर जमेल तशी मदत करत भोकर पोलिसांना संपर्क साधून सदरील घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच भोकर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुभाषचंद्र मारकड, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पना राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संभाजी देवकांबळे व काही सामाजिक कार्यकर्ते यांची टीम घटनास्थळी पोहोचली. तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांच्या मदतीने जखमींना त्या वाहनातून बाहेर काढले असता नाकातोंडात पाणी गेल्याने गुदमरून यातील सविता श्याम भालेराव, प्रीती परमेश्वर भालेराव व सुशील मारुती गायकवाड या तिघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. तर जखमींना भोकर शासकीय ग्रामीण रुग्णालयात आणले असता उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर रेड्डी व त्यांच्या मदतनीस परिचारिकांनी तात्काळ प्रथमोपचार केला. तसेच गंभीर जखमी असलेल्या रेखा परमेश्वर भालेराव, अंजना ज्ञानेश्वर भालेराव, श्याम तुकाराम भालेराव यांना पुढील उपचारासाठी नांदेड येथे रवाना करण्यात आले. परंतु नांदेड येथील शासकीय रुग्णालयात पोहोचण्यापूर्वी उपरोक्त दोघींचा रस्त्यातच मृत्यू झाल्याचे तेथील डॉक्टरांनी घोषित केले असून या घटनेत एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाल्याने रेणापूर गावावर शोककळा पसरली आहे. परिसरामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेबाबत अधिक तपास भोकर पोलिसांकडून सुरू असल्याचेही समजत आहे. maharashtra tv twenty four साठी कमलाकर बरकमवार, भोकर, नांदेड.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.